जय श्रीराम. डाळिंब बागेसाठी क्रॉप कव्हर वरदान. रामराम मंडळी, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, आपण आलेलो आहोत माझ्या शेतामध्ये. यावेळी शेतामध्ये क्रॉप कव्हर टाकण्याचं नियोजन सुरू आहे. मित्रांनो, क्रॉप कव्हर टाकण्यासाठी ज्या बिसलरीच्या रिकाम्या बाटल्या लागतात त्या बाटल्या अगोदरच आणून ठेवलेल्या होत्या. त्या बाटल्यांचा उपयोग जे बांबू असतात त्या बांबूंच्या टोकावरती टाकण्यासाठी आहे, जेणेकरून जो क्रॉप कव्हर आहे त्याला कट बसून तो फाटणार नाही. सुरुवातीला 8 फूट उंचीच्या बांबूंच्याद्वारे या ठिकाणी स्ट्रक्चर तयार करून ठेवलेलं होतं. क्रॉप कव्हर आणल्यानंतर आता क्रॉप कव्हर बसवण्याची या ठिकाणी तयारी सुरू आहे. त्यासाठी शिखर शिंगणापूर येथील जे कामगार आहे दादासाहेब बोडारे यांच्यामार्फत संपर्क करून त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. अतिशय सुंदररित्या काम करून पेपर यांच्यामार्फत हा डाळिंब बागेला टाकला जातो, म्हणून योग्य दरात हे सर्व कामगार या ठिकाणी कवर टाकण्याचं काम करत आहे. मित्रांनो, या वर्षीचा हा पाचवा बहार आहे. पाचवा बहाराची ही सेटिंग या ठिकाणी झालेली असून उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फळांना उन्हापासून त्रास होऊ नये यासाठी क्रॉप कव्हर गरजेचा असतो. यावर्षी डॉक्टर चेतन दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली बागेची सर्व कामे करत आहोत. मित्रांनो, शेती म्हटलं की मोकळ्या आभाळाखाली आपल्याकडे असलेलं जे आर्थिक स्वरूपाचं योगदान असतं ते या काळ्याईची ओटीभरण करून दरवर्षी शेतकरी राजा आपल्या शेतामध्ये तिची पेरण करत असतो. तसंच फळबागेसाठी होणारा हा खर्च हा आवाक्याबाहेर नेहमीच जात असतो.
त्यातूनही उत्पन्नाची हमी जरी असली तरी त्याला मिळणाऱ्या दराची हमी मात्र नाही. बघूया यावर्षीचं काय होतंय ते. गेली 4 वर्षापासून डाळिंबाच्या बागेत म्हणावं इतकं उत्पन्न मिळत नाही आहे. तेल्या या आजारामुळे बाग दरवर्षी जेमतेम उत्पन्न देत आहे. यावर्षी संरक्षण म्हणून क्रॉप कव्हर टाकण्याचं काम सुरू आहे आणि अतिशय मस्त असा या ठिकाणी वातावरण निर्मिती या क्रॉप कव्हरमुळे होते खरोखरच. आणि क्रॉप कव्हर बांधणीसाठी आपल्याला संपर्कासाठी पत्ता म्हणून फोन नंबर दिलेला आहे. आपण ज्यांना ज्यांना क्रॉप कव्हर करायचा आहे त्यांनी या फोन नंबरवरती संपर्क साधून शेतामध्ये क्रॉप कव्हर योग्य दरात टाकून घ्या. मित्रांनो, शेती करत असताना मनामध्ये त्या शेतीच्या पिकलेल्या शेतमालाला भाव मिळेल की नाही याची घालमेल नेहमीच असते. पण मनापासून प्रयत्न करत शेतकरी राजा हा जोमाने काम करून ती फळबाग असेल किंवा इतर शेतमाल पिकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या मालाला हा भाव जो आहे तो दुसरे ठरवत असतात. काही हरकत नाही मित्रांनो, यावर्षीचा हा पाचवा बहार आणि पाचव्या बहाराची ही तयारी पूर्णत्वाकडे जात असताना सेटिंग झालेली आहे. यावर्षी कमी जरी सेटिंग असेल तरी पण डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार व्यवस्थित आहे. तेल्याच्या आजारा रोगापासून वाचण्यासाठी सगळे प्रयत्न करत आहोत. बघूया काय होतंय ते. यावर्षी तरी अपेक्षा आहे बागेतून म्हणावं असं उत्पन्न मिळेल. मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत आहे. त्यासाठी आपण सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेतीची आवड असल्यामुळे फळबाग लागवड केली आहे. गेली 5 वर्षापासून जरी बागेत उत्पन्न मिळालं नाही तरी पण यासाठी पुन्हा एकदा पूर्वतयारी सुरू, पूर्ण तयारीनिशी या ठिकाणी उतरत आहोत. खरं तर बाग हा यावर्षी काढून टाकायचा होता, पण आमचे मित्र डॉक्टर पन्हाळे यांनी सांगितलं की एवढ्या वर्षी पुन्हा एकदा प्रयत्न करू आणि खरोखरच प्रयत्न हा म्हटलं जातं की अपयशी यशाची पहिली पायरी असते. अपयशाच्या 4 पायऱ्या चढून आलेलो आहोत आणि आता 5वी पायरी नक्कीच यशाकडे घेऊन जाणार आहे. खरं तर कष्टाची पराकाष्ठा झालेली आहे. इतक्या दिवस बागेमध्ये काहीच मिळालं नाही तरी पाचव्या बहाराची पूर्ण तयारी करत असताना मनामध्ये एक घालमेल नक्कीच आहे. भरपूर शेतकऱ्यांचे मागच्या वर्षी पैसे झालेले होते आणि यावर्षीही होणार आहेत आणि यावर्षी नक्कीच आपल्या बागेतून अपेक्षित इतकं उत्पन्न निघणार आहे अशी अपेक्षा ठेवूया. आपल्या हातात फक्त कष्ट, कष्ट आणि कष्टच असतात. ते मनापासून प्रामाणिकपणे करून काळ्याची सेवा करूया. बघूया कधीतरी ओंजळ रिकामी झालेली जी आहे ती यावर्षी पूर्ण भरेल अशी अपेक्षाने आणि याच अपेक्षाने प्रयत्न करत आहोत. डॉक्टर चेतन दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली आता क्रॉप कव्हर बांधून पूर्ण होणार आहे आणि खरोखरच अतिशय सुंदररित्या या क्रॉप कव्हरची बांधणी केली जाते. वाऱ्यापासून, ऊन वाऱ्यापासून बागेचं संरक्षण व्हावं या अपेक्षेने बसवण्यात आलेला हा क्रॉप कव्हर आपल्याला समोर दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला हा क्रॉप कव्हर जो आणलेला आहे गुजरात येथून GS कंपनीचा आहे. दीपक पटेल या उद्योजकाने तो प्रोव्हाइड केलेला आहे आणि 3 वर्ष गॅरंटीचा आहे. आपल्याला जर क्रॉप कव्हर घ्यायचा असेल तर व्हिडिओमध्ये फोन नंबर दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका मित्रांनो.
या ठिकाणी पूर्ण बागेला क्रॉप कव्हर बसून झालेला आहे. अतिशय जसा लग्नाचा मंडप असतो त्या मंडपाप्रमाणे या ठिकाणी पूर्ण 1 एकर बागेवरती हा क्रॉप कव्हर बसवण्यात आलेला आहे. वर असलेलं निळं निळं आभाळ आणि हा बसवलेला क्रॉप कव्हर आपल्याला समोर व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत. शेती करताना मनामध्ये नक्कीच आनंद आहे, पण ज्यावेळेस भाव भेटेल ना त्यावेळेस आनंदाला पारावार राहणार नाही. नक्कीच यावर्षी भाव भेटेल अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि त्याप्रमाणे शेड्यूलच्या माध्यमातून, डाळिंब बागेच्या शेड्यूलच्या माध्यमातून कष्ट करत राहूया. मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन कष्ट कष्ट आणि कष्ट, त्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी क्रॉप कव्हर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जर आपल्या शेतामध्ये क्रॉप कव्हर करायचं असेल तर व्हिडिओमध्ये फोन नंबर क्रॉप कव्हरसाठी आणि क्रॉप कव्हर बांधणीसाठी दोन्ही फोन नंबर दिलेले आहेत. धन्यवाद.